याचं एक क्लास वेगळा आहे.
येस.
ऑल ओव्हर समान बुट्टा. हा एक छान आहे बघा.
ग्रीन.
नक्षी बॉर्डर आहे, two side two side border आहे.
ओके, दोन्ही साईडला बॉर्डर सेम डिझाईन मध्ये.
सिग्नेचरवर प्युअर सॅटिनचं लुक आहे, लुक आहे याला. या पेस्टल शेडमध्ये सुद्धा युनिक
डिझाईन बघा, मोराची डिझाईन. वाव,
पदर बघा कसं क्लासिक अगदी बॉक्स दिलेला आहे.
किती सुंदर आहे बघा पैठणी.
नमस्कार, मी प्रज्ञा, Pradnya's Vlogs या आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी आलेली आहे वाघोलीमध्ये सत्यनारायण क्लॉथ सेंटर येथे. ऍड्रेस पूर्ण असणार आहे इथला लाईफलाईन हॉस्पिटल आहे समोर, त्याच्या बरोबर अपोजिट साईडला आपलं सत्यनारायण क्लॉथ सेंटर आहे. याचा मी तुम्हाला गुगल मॅप डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे आणि तुम्हाला जरी लोकेशन सापडलं नाही तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून विचारू शकता. इथला आपण आज सुंदर सुंदर साड्यांचा कलेक्शन बघणार आहोत. खूप सुंदर साड्या आणि नवीन स्टॉक आलेला आहे, एकदा अवश्य व्हिजिट करा. चला आता बघूयात आपण संपूर्ण कलेक्शन.
प्युअर सिल्कमध्ये एक चंदेरी आहे, प्युअर चंदेरी. टोटली त्यात स्टार्टिंग ही आता ही पायपिंग बॉर्डर, हे छोटी बॉर्डर
हां हां हां
ही सात हजार आठशेची आहे, ही पस्तीसशेला बसते.
ओके. बुट्टी तर बघा ह्याच्यात किती सुंदर अशा नाजूक बुट्टी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये. व्हेरिएशन पण आहे त्या बुट्टींमध्ये बघा.
सिल्वर टच आहे, पदर वगैरे अगदी रिच पल्लू
ओके. वा.
आणि साडीमध्ये पदर आहे, अतिशय चांगला वाटतं
ओके, पदर बघा, अशी क्रॉस डिझाईन केलेली आहे त्याच्यावर.
ऑल ओव्हर आहे.
अच्छा, वाव.
आणि हे जे आहे फॅब्रिक आहे हे कतान बाय कतान आहे.
बघा, इथे काठ बघू शकता, एकदम बारीक पण आहे, मोठा पाहिजे असेल तर मोठा पण आहे त्याच्यामध्ये, मीडियम साईज पण आहे.
काय नक्षी प्लेन बॉर्डर.
प्रिंट आणि डार्क कोणतं?
त्यात ब्लॅकचे पण आपल्याकडे कस्टमर खूप आहेत.
हा हा
ब्लॅकमध्ये सुद्धा अगदी तुम्हाला व्हरायटी भेटणार याच्यामध्ये.
हा.
हे जी एम आर पी आहे सात हजार आठशे आहे, ही तुम्हाला पंचावन्नशेला बसते डिस्काउंटमध्ये.
ओके, डिस्काउंट. पाच पाचशेची साडी ब्लॅकमध्ये.
पाच पाच
वाव, खूपच सुंदर पीस दिसतोय बघा हा.
अतिशय रॉयल लुक देत आहे साडी.
रॉयल, येस.
साडी नेसला नाही, रॉयल लुक देणार अगदी छान.
हो हो.
आणि ह्यात सुद्धा कसं आहे, ह्यात असं धूपछाव क्रॉस कलर धूपछाव आहे, डार्क शेड, लाईट शेड, ह्यात टोटली कॉन्सेप्ट कलर चार्ट यात तुम्हाला भेटणार भेटून जाणार.
हां हां ओके.
आता हे प्युअर चंदेरीमध्ये हा एक आयटम आहे, ह्याचं नाव आहे किरकिटा.
किरकिटा.
किरकिटा
ओके, वेगळं आहे.
नक्षी
वा, पल्लू बघा,
रेशीम टोटली हे ऑल ओव्हर ऑल ओव्हर
लाइनिंग आहे ना पूर्ण साडीला?
लाईनिंग आहे. किरकिटा म्हणून ह्याला हे नाव दिलेलं आहे. हा पदर येणार ह्याचा विथ ब्लाऊज पीस.
पूर्ण. हा,
रॉयल जे युनिक बोलतात तो कॉन्सेप्ट आहे.
लुक. हां हां खूपच वेगळी साडी आहे बघा ही नवीन किर
हो, एम आर पी आहे तेरा हजार पाचशे आहे, तर ही डिस्काउंटमध्ये तुम्हाला बसणार ही दहा हजार तीनशे.
दहा हजार तीनशे.
अगदी लाईट वेट, अंगावरती व्यवस्थित अगदी राहणार.
कलर पण बघा किती सुंदर मोठी ब्रॉड आहे ते.
आता ही साडी आहे, ही चटई बॉर्डर.
हां
ही बॉर्डर जी आहे चटई बॉर्डर, जे पैठणीला जी येते त्याची बॉर्डर आहे.
हां हां ते
बारा हजार आठशे आहे, ही तुम्हाला ऑफरला बसते नऊ हजार, नऊ हजारला बसते.
ओके. नऊ
नक्षी बॉर्डर
ब्लॅक. वा, खूपच सुंदर असं ब्लॅक कलर मध्ये बुट्टी पण एकदम नाजूक आहे.
फिनिशिंग एकदम चांगली, गेटअप क्रॉस कलर, दो ऑल ओव्हर आहे, बुट्टा ऑल ओव्हर,
बॉर्डरची डिझाईन खूप सुंदर आहे बघा त्याची, खूपच सुंदर असं हा
घणा बुट्टा,
हम्म.
एक छोटी बुट्टी एक मोठी, चार बार बार राणी राणी कलरची बॉर्डर, नक्षी border, two side two side border.
मोठी आहे. Okay, दोन्ही साईडला बॉर्डर सेम डिझाईन मध्ये फॅन्सी.
मध्ये एक फॅन्सी आयटम, चौदा सातशे पन्नासची एम आर पी आहे, ऑफरला ही साडी बसते अकरा आठशेला, अकरा हजार आठशे.
हां, लाईट वेट साडी आहे नाही, एकदम लाईट वेट आहे बघा.
अतिशय हो प्युअर चंदेरी.
पट्टू सिल्कमध्ये त्याच्यामध्ये बॉर्डरचा कलर वेगळा आहे.
मस्त कॉम्बिनेशन आहे बघा.
सुंदर.
Pastel pink with signature work, सुंदर कॉम्बिनेशन, ऑल ओव्हर आहे.
ऑल ओव्हर साडीला बघा अशीच डिझाईन आहे पूर्ण. खूप सुंदर अशी ही साडी आहे.
हा सुद्धा छान आहे बघा,
गोल्डन जरी.
रिच लुक आहे साडीचा. अठरा हजार दोनशे आणि डिस्काउंटला तुम्हाला तेरा आठशेला बसते. सिल्कमध्ये हे गज्जी, गज्जी सिल्क बघा, बनारसी आयटम आहे गज्जी, डिझायनरमध्ये येतं हे पार्टी वेअर जरामध्ये अतिशय चांगला आहे. बेस्ट गज्जी सिल्क
सुंदर साडी मिळते आपल्याला.
बेस्ट पीस.
याच्यामध्ये पण डिझाईन वेगवेगळे आहेत बघा.
हो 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 पीस टू पीस डिझाईन वेगवेगळे
खूप सुंदर कलर पण छान आहे ते. कलरचे पण शेड बघा ना किती आहे.
कॉन्सेप्ट.
एकाच साडीमध्ये किती सुंदर शेड आहेत वेगवेगळ्या कलरचे.
हा हा सुद्धा अतिशय चांगला वाटला पॅटर्न ऑल ओव्हर
ही एक डिझाईन बघा किती सुंदर आहे.
मोनोपॉली.
ते आपण कुठेच बघितली नसेल असे न साडी ही, ती आपल्याला इथे बघायला मिळते बघा. सत्यनारायण क्लॉथ सेंटर एकदा नक्की व्हिजिट करा. वाघोलीमध्ये मी पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲड्रेस आणि लोकेशनचा लिंक दिलेली आहे. खूप सुंदर
आणि कसं आहे साडीचं, कसं आहे ह्या फिनिशिंगवर अवलंबून आहे सगळं.
अवलंबून. हो बरोबर.
फिनिशिंग साडीचं महत्वाचं असतं.
आणि खरंच ज्यांना साड्यांमधलं मटेरियल वगैरे कळतं ना त्यांना म्हणजे खूपच आवडण्यासारख्या या साड्या आहेत.
हा ब्लाऊज पीस एम आर पी आहे अकरा हजार दोनशे, तरी आपली डिस्काउंटमध्ये बसते सात हजार दोनशे पन्नास, सात दोनशे पन्नास.
हं. एकदम सॉफ्ट आहेत या साड्या.
अगदी सॉफ्ट आहे, ते फंक्शनला वगैरे अगदी क्लासी.
हो
तर जे ज्या कस्टमरला समजा जरी नको असेल काठ वगैरे, तर ते कस्टमर हे
हां काठ याच्यात साड्या प्रेफर करतात.
हा चॉईस करू शकता.
हो,
असं
किती सुंदर एकदम डिझाईन आहे. सुंदर साडी आपल्याला चार हजार सहाशे.
अतिशय चांगलं साडी.
किती सुंदर साडी आहे बघा ही.
फिनिशिंग बघा, फिनिशिंग बघा साडीचं कसं आहे.
वाव,
हा ब्लाऊज पीस आला, ह्याला परत ब्लाऊज पीस ब्रॉकेटचे ब्लाऊज आहे, ब्रॉकेट ब्लाऊज टोन बघा हो
ब्रॉकेटमध्ये, हा ब्रॉकेटमध्ये दिलेला आहे. आणि ऑल ओव्हर साडीला अशी सुंदर डिझाईन आणि एक वेगळा असा गोल्ड कलरची शाईन आहे त्याच्यावरती बघा.
शायनिंग हो, आणि प्रॉपर शायनिंग राहणार आहे.
खूप सुंदर आहे. राहणार आहे.
हे असं नाही की साडीचं म्हणजे वॉश होते, ॲज it इज राहणार.
हा राहणार आहे. दोन्ही साईडला बॉर्डर आहे सेम बघा.
फिनिशिंग वगैरे ह्याच्यात टू साईड, ह्यात वन साईड पण आहे.
ओके, हा पेस्टल
तर बघा ह्यात सगळे टिश्यूचे पेस्टल शेड चार हजार सहाशे पासून सुरुवात आहे.
सहाशे. हा
तर ह्यात प्युअरमध्ये सुद्धा तुम्हाला ह्यात उपलब्ध होईल. प्युअरमध्ये त्याची त्याची कॉस्टिंग वेगळी राहील, तो भाग वेगळा.
ओके
असं सहा हजार चारशे आणि ऑफरलाही बसते फक्त चार हजार पाचशे, फोर थाउजंड फाय हंड्रेड.
ओके. साडेचार हजारमध्ये
याची फोल्डिंग सुद्धा अगदी युनिक आहे,
बारीक घडी आहे बघा याची एकदम
क्लासिक म्हणजे सॉफ्ट, अतिशय सॉफ्ट फॅब्रिक आहे. काम बघा तुम्ही कसं आहे, फिनिशिंग साडी जरीचं फिनिशिंग, फॅब्रिक अगदी क्लासी वाटणार.
सुंदर आहे बघा. हो हो
याला रनिंग ब्लाऊज येतो, रनिंग ब्लाऊज येतो.
हा
नंतर याचं ऑल ओव्हर ऑल ओव्हर बॉडीमध्ये टोटली बुठ्ठा वगैरे येणार,
बुट्टीला मोर पण दिलेले आहेत आणि एकदम लाईट वेट साड्या आहेत बरं का या.
मोर आहे. हा
कलर सुंदर दिलेला आहे, छान.
सुंदर दिसतो. परत ते कॉपर परत कॉपर बुठ्ठीवरती परत आणखीन सिल्वर टोन दिलेलं आहे, सिल्वर टच केलेलं आहे.
सिल्वरचे, हा सिल्वर टच पैठणी.
ऑप्शन भरपूर आहेत.
हा वाव,
पदर बघा कसं क्लासिक अगदी बॉक्स दिलेला आहे पल्लूला.
खूप सुंदर आहे बघा पैठणी.
फिनिशिंग साडीचं कॉम्प्रोमाइज नाही की प्राइस कमी आहे म्हणून फिनिशिंग डल असेल किंवा फॅब्रिक नाही.
हा
प्रॉपर फिनिशिंग येणार, फॅब्रिक चांगलं येणार.
चांगलं. बघा या ज्या पैठण्या असतात त्याला चटई बॉर्डरच असते बघा.
हा
चटई बॉर्डरमुळे खूप वेगळा लुक येतो या पैठण्यांना.
येतं. हा हा सुद्धा कलर,
कलर बघा, कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आपण जो पैठणी कलर म्हणतो
हा
हे बघा, आवडता कलर.
सगळ्यांचा आवडता कलर आहे. आणि याला सुद्धा कसं दिलं बघा, टू टोन आहे, असा जांभळट आणखीन गुलाबी मिक्स कलर आहे.
हा, गुलाबी अशी मिक्स शेड आहे. हा, खूपच सुंदर, खूप छान कॉम्बिनेशन आहे, आंबा कलर आणि ग्रीन.
जसा जसा आता हा बुट्टा, हा छोटा बुट्टी आली, ही छोटी बुट्टी आहे, ही अशी ही मोर बुट्टी आहे.
हा, छोटी बुट्टी. हो हो, मोठी मोरांची मोर बुट्टी. हा,
असे ह्या टाईपमध्ये वेगवेगळे पॅटर्न भेटत जाणार. हा एक सुद्धा पीस.
वाव, हे पण खूप सुंदर आहे. आणि सर्व ट्रेंडिंग कलर आहेत बरं का पैठण्यांमध्ये.
हो.
हे पण एक छान कॉम्बिनेशन आहे.
बोला. आणि यात तुम्हाला अक्षतेला शक्यतो क्रीमिश कलर किंवा व्हाईट घेतात, क्रीम मोती कलर, ते पण तुम्हाला अवेलेबल आहे, ते सुद्धा भेटणार पैठणीमध्ये.
हा बरोबर. हो हो हो, याच्यामध्ये मिळतील पैठण्यांमध्ये. ओके. हां हां हां,
बाकीच्या पण व्हरायटीमध्ये मोती कलर, टसर कलर म्हणतात त्याला, क्रीम कलर, हे सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे.
बर. हां हां हां. हो.
तर.
आपण आज आत्ताच्या व्हिडिओमध्ये सिल्क साड्यांचं खूप सुंदर सुंदर कलेक्शन बघितलेलं आहे सत्यनारायण क्लॉथ सेंटर, जे की लोकेटेड आहे वाघोलीमध्ये. तर आपलं आता जे साड्या बघितल्या आपण, तर तुम्हाला एखादी साडी आवडली असेल तर तुम्हाला ऑनलाईनसुद्धा या साड्या मिळू शकतात. तर जी साडी आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही तो पाठवून द्या, तर ते सगळे डिटेल्स तुम्हाला त्याच्यावरती येऊन जाईल.